शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 24 जुलै कोणत्या जिल्ह्यात सूर्यदर्शन होणार, केव्हा होणार याची सविस्तर डिटेल माहिती आणि आज कोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे हे देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपल्याला गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, अमरावती आणि अकोला जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. इकडे नाशिकचा उत्तरेकडील भाग, पुणे, सातारा, रत्नागिरीचा काही भाग या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. आणि इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, लातूर, बीड, सोलापूर, नांदेड, जळगाव, मालेगाव या ठिकाणी हवामान कोरडे पण तुरळक प्रमाणात रिमझिम तर एकदम हलक्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर सूर्यदर्शन कोणत्या तारखेला होणार? तर सूर्यदर्शन आपल्याला 27 जुलैला सूर्यदर्शन आपल्याला खास करून अकोला जिल्हा, जळगाव जिल्हा, मालेगाव जिल्हा, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, सांगलीचा काही भाग या ठिकाणी सूर्यदर्शन पाहायला मिळणार आहे. यानंतर पुन्हा 28 जुलैला पावसाची तीव्रता ही आपल्याला चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोल्यामध्ये पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगरच्या देखील तुरळक प्रमाणात पाऊस राहील. यानंतर 29 जुलैचा अंदाज पाहिला तर 29 जुलैला देखील आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात सूर्यदर्शन पाहायला मिळणार आहे. फक्त आपल्या नागपूरचा काही भागात हलका मध्यम पाऊस राहील आणि अमरावती. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.